Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आज दिनांक 20/2/2024ला उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाद्वारे स्थापन झालेला जरुड प्रभागातील उन्नती प्रभाग संघाची सभा संपन्न. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयाताई सोनटक्के व प्रीतीताई बहुरूपी यांनी केले. प्रास्ताविक जरुड प्रभागातील शिशी कविता पाटणकर मॅडम यांनी केले. त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकातून महिलांना अभियानाची पूर्ण रूपरेषा आणि महिला कशा सक्षम झाल्या हेच पाटणकर मॅडम यांनी सांगितले. तसेच सारिकाताई सोनारे यांनी महिलांना सांगितले की उन्नती प्रभाग संघामध्ये कोणकोणते निधी येतात व ते कशा प्रकारे वाटतात. तसेच डॉक्टर सोनालीताई देवेंद्र भुयार यांनी आपल्या दोन शब्दातून सांगितले की महिलांना सदैव मदतीचा हात देण्याची ग्वाही दिली व आमच्या उमेद परिवाराला एक चांगली मैत्रीण म्हणून मिळालेली आहे. तृप्तीताई मगर्दे यांनी सुद्धा महिलांना मार्गदर्शन केले. दीपक अग्रेसर यांनी कृषी उल्हास शेतकरी कंपनीबद्दल माहिती सांगितली. सारिकाताई गुडधे यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले आणि तसेच प्रीतीताई बहुरूपी यांनी उन्नती प्रभाग संघाचा पूर्ण झालेला हिशोब व ते कशा प्रकारे वाटप केले जाते हे सांगितले. ज्या महिलांनी निधी घेऊन आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे, अशा महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित जरुड प्रभागातील सीसी कविता पाटणकर मॅडम, उन्नती प्रभाग संघाच्या अध्यक्षा सौ सारिकाताई सोनारे, उपाध्यक्षा वर्षा लव्हाळे, सचिव मंदाताई शिरभाते, डॉक्टर मोनालीताई देवेंद्र भुयार, तृप्तीताई मगर्दे, तसेच राजुरा बाजार ग्रामपंचायत सदस्या, चिंचरगव्हाण येथील सरपंच सौ रत्नमालाताई चौधरी, जरुड प्रभागातील CRP Mangala Waghmare, Rama Harle, Meenatai Patil, Asha Ingade, Rekha Ramteke, Kalpana Brahmane, Vidya Dhadse, Triveni Khankhane, Jayashree Nikam, Jaya Sontakke, Vidya Dhadse, CPC Vaishali Thackeray, Sarika Gudde, bank सखी संगीता आमटे, जया सोनटक्के, कृषी सखी सीमा कदम, वैशाली बेले, पशुसखी माया बोपची, FLCRP Bhagyashree Dapurkar, Alka Dhole या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वैशालीताई ठाकरे यांनी केले.